पोचलो नाही, आम्ही पोचलो नाही, आम्ही गेलो नाही. ते माझी सून येते आता वाट बघणार, तसं कोण नाही राहिलेलं. मी म्हटलं तुमच्या मुलाला पाठवते. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना? तर अं, तीन चार दिवस माझा व्हिडिओ न येण्याचं कारण सांगते, कारण फोन पण यायला लागले आताशी. मी आमच्यासाठी खूप दुःखद गोष्टी आहे. आम्ही कधी विचार पण केलं नव्हतं, कारण माझे सासरे राह राहिले आता आणि त्यासाठी मी व्हिडिओ नाही टाकलं, कारण अं, कुठनं स्टार्ट करून कसं सांगू काय कळणं झालं आहे मला. कारण सासूबाईंना जाऊन तीस ऑक्टोंबरला माझ्या सासूबाई गेल्या होत्या आणि ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिस ऑक्टोंबर तीसला गेल्या ना, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे साडेतीन महिने झाले आता माझे सासरे अचानकच, जिथं सासूबाई माझ्या झोपल्या होत्या. आम्हाला पण आता पण कळणं झालंय, आता पण आम्हाला कळण झालंय आमचे सासरे कसे गेले, काय गेले. तर अं, आमच्यासाठी खूप म्हणजे आम्ही बोलू शकत नाही. बेडवर अजून उठली नाही. आता वाजले दोन वाजून गेलेत आणि जावई बापूंची तर हालत खूप खराब आहे ह्यांची. ना हालतेत ना बोलते, जी जगण्याची इच्छा नाही ग जयू माझी. आणि कशी गेले सांगते, आम्हाला माहीत नव्हतं. सतरा, आज किती तारीख आहे? एक मिनिट, मला काय कळणं झालंय. एक मिनिट, मोबाईलमध्ये बसते. एकोणीस म्हणजे चौथा दिवस आहे आज माझ्या सासऱ्यांना. काल तिसरा, आज चौथा दिवस आहे. आम्ही पोचलो नाही, आम्ही पोचलो नाही, आम्ही गेलो नाही. कारण का माझ्या सासऱ्या जसं की सतरा तारखेला, आज चौथा दिवस आहे, सतरा तारखेला अशी तब्येत ठीक नव्हती ना माझी, माहीतच आहे तुम्हाला. झोपलेली, सगळ्यांना सुट्ट्या होत्या, ह्यांना जायचं होतं ड्युटीवर आणि ते आंघोळ करून आपले तयार होते आणि मी पावणे आठला बरोबर बेडवरनं उठली आणि बेडवरच इथंच बसली होती बेडरूममध्ये. आणि सोनू उठला होता, पिलूला पण सुट्टी होती आणि सोनूची बोर्डची एक्झाम चालू आहे, तुम्हाला माहीत आहे, पंधरा फेब्रुवारीपासून चालू झाली आहेत. तर बसलेली इथंच आणि अं, माझ्या धाकट्या दिराचा कॉल आला आणि म्हणले की घरनं फोन आला. मी म्हणलं, अहो पंडित, भाऊजींचा कॉल येतोय बघा. याने म्हणलं, घाबरत आले. मला पण आतून एक वेगळंच वाटलं, एवढं सकाळी कधी फोन करत नाहीत. मग ह्यांना दिलं. मी म्हटलं, उचलावं, मला हालायची हे होईना. तर का नाही यांनी उचलल्यावर पुन्हा आम्हाला ऐकाय भेटते की वडील गेलं. तर अं, वडील आम्ही वडील गेले र, म्हणजे धाकटे दीर. तर हे म्हटलं, मला वाटलं कुठेतरी गेले असतील आता कर्नाटकला, नाही तर कुठेतरी गेले असतील. मला असं त्यांचा शब्द सेकंडचा वा वाक्य ऐकायला भेटेल असं मी म्हणत होते. वडील गेले म्हणल्यावर तर अं, मी कशी म्हणून माझा हातपाय कापायला लागले. तर हे असं बोलल्यावर हे म्हणले, कुठे गेले? तर अगर अं, काय, अरे आपले वडील वारले म्हणलं, राहिलं नाही तिथंच. हे गप कसं, कारण का माझे सासरे ना, तुम्हाला माहीत नाही, घरातलं राशन एवढं काम करायचं म्हणजे असं नाही की जमीन पकडून बसले तर ने ताट एक दात पडलेलं नाही, त्यांची दाट केस आणि पाय जाय पायी उमरेला जात होते, पायी पायी शिवड्याला येत होते. त्यांना आपल्या आधी चालायचे अजून त्यांना अजून म्हणजे त्यांचं वयच नाही, हसत खेळत खात पित आणि असं आहे ना, अचानकच कसं म्हणजे असं वाटत होतं खोटं खोटं आहे, म्हणजे आतापर्यंत आम्हाला विश्वास होईना झालाय बिलकुल. आणि परत तिथं म्हटलं की कधी झालंय, तर तिला वाटतं रोज सातला म्हातारा उठते, लवकरच उठते. दीड साडेसातपर्यंत घरातली का उठना, म्हातारा जाऊन बघितलं तर साडेसातला माहीत झालं की अ, उठवलं. आम्ही बघतोय तर वहिनी अ, मामाचं आपल्या ना मग ते की दीर म्हणलं, मी म्हटलं, काय झालं भाऊजी, कसं झालं, आजारी होते का? नव्हते. सातला उठते, साडेसातला मी जाऊन बघितलं तर म्हातारा आपलं हालत नव्हतं. तेव्हा कळालं. तर काय सुचतच नव्हतं आम्हाला, काय सुचत नव्हतं. फ्लाईट बुक केली, फ्लाईटची तिकीट वर हे चालले इतकं ह्या महाकुंभनं ना, महाकुंभ चालू आहे ना, त्यामुळं ना ना आम्हाला रेल्वेची रेल्वेतनं ट्रेनची तिकीट अ, केली तर अ, तीन दिवस आणि फ्लाईट नाही येतो म्हटलं की तिथं म्हणायला लागली की तुला चेहरा बघायला भेटणार नाही शेवटचं, कारण रात्री पोचणार हे. तरी पण आ, मी म्हटलं थांबा, ती तुटलेत पूर्ण. आणि परत ह्यांनी अं, ह्यांचे मित्र भाव एक आहेत, मागच्या वेळी मा त्यांनी मदत किती केली होती ना फ्लाईटचे तिकीट करण्यासाठी, त्यांनीच केलं, अं, करायला लावलं तर करत होते, पण कन्फर्म होत नव्हती, हाऊसफुल. आणि इथून उतरायचं दुसरीकडं आणि तिथून पुढं पुण्याला, म्हणजे दोन ठिकाणी फ्लाईटनं पण उतरायचं. मग त्यात का नाही रिझर्वेशनसाठी पळत होतो.
फ्लाईटसाठी पळत होतो आणि सोनूचा एक्झाम पण होता. म्हणजे थोडंच म्हणजे विचारच कळत नव्हतं की हे खोटं आहे. म्हणजे तर ताट आपण विचार पण करू शकत नाही. आम्ही इकडं तिकडं इतकं, ती दादा पण तडपडत होते आणि आम्ही पण. तर यांना मी म्हटलं तुम्ही तरी, मग हे म्हणले सोनूचा एक्झाम आहे. हे मी म्हणलं मी राहू द्या म्हटलं, यांना तरी एक शेवटचं दर्शन करू द्या म्हणून मी म्हटलं हे येते. तर नाही म्हणले, म्हणजे फ्लाईटच मिळत ना, ना ट्रेनचं तिकीट होईना. तर काय करायचं, आम्हाला शेवटचं नाही भेटलं सासऱ्याचं दर्शन, म्हणजे नाही भेटलं आम्हाला, नाही जाऊ शकलो. जसं करोना कालमध्ये होतं ना त्याच प्रकारे आमच्यासोबत झालेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, ज्या घरात माहेरची माहेरमध्ये माहेरी मुलीसाठी आईबाप आहे तोपर्यंतच माहेर आहे. आणि सासरमध्ये किती भांडणं हो, कितीही काय हो, जोपर्यंत सासू सासरे आहे तोपर्यंतच ह्या सुनाला नाहीतर नातवंडाला जागा असते. सासू सासरे संपले तर कोण कुणाचं नसतं, कोण कोणासाठी नसतं, हे मात्र चांगलं ठाऊक झालेलं आहे. मग त्यासाठी ना खूप आतून तुटलेत ही खूप. तर माझं का नाही सासरी असं झालेलं आहे आता. सासू गेली तीन महिन्या अगोदर, सासरे मागं मागं. असं वाटत होतं तर सासरे आहेत आपण जाऊ, मामा आहेत मी जाणार आहे हे बोलत होते. आम्ही किती वेळा प्रयत्न केले, चला मला करमणार नाही, इथून तिथून किती प्रयत्न केले, तयार झालेले, अचानकच म्हणले मी येत नाही. किती प्रयत्न केला, इकडं घेऊन याचं लय केलं, पण याचं लय म्हणजे लय प्रयत्न केले, तिथे राहून आईची आठवण येणार, तुम्ही आमच्यासोबत चला. खूप काही केलं आम्ही. पहिलं म्हणलं येतो, अचानक रेल्वेचं आपलं फ्लाईटनं आणलं की आई गेली काय होईल अचानकच, म्हणून फ्लाईटचं कॅन्सल करून आम्ही रे ह्याचं केलं, रजिस्ट्रेशन केलं ट्रेनचं. तिथून पण सगळे संध्या रात्री साडेचारला गेले हे कराडला ओगलेवाडीला, कन जाऊन तिकीट घेत होते, रजिस्ट्रेशन केलं, तोपर्यंत म्हातारा म्हणले की मी येत नाही. अचानकच काय झालं, म्हणलं ते दोन तीन महिने राहून परत येतो. आता म्हणत होते सारखं मी येतो घ्यायला, नाही तर परत येतो परत येतो. तीन महिन्यातच गेलं, आम्हाला काही कळणार, आम्हाला ह्यांना काही ह्यांचं तर हालचाल पण होईना झाले. जीव मला जगण्याची इच्छा नाही, सारखंच म्हणायला लागले, मी काय करू, कुठलं आम्ही हे केलंय. थोडंसं घरात का नाही अ, एक थोडीशी खुशी आणून चेहऱ्यावर चांगलं चालवायचं आणि काय थोडंसं सुखीनं राहायचं. नाही, अजिबात नाही. ते म्हणजे काय माहीत काय लागलंय आमच्या मागं. तिकडं बहीण, त्याच्यानंतर दाजी, परत बहीण, परत सासू, परत सासरे. मग काय वय नव्हतं सासू सासऱ्यांचं, पण अजिबात वय नव्हतं माझं. म्हणून मी आज म्हटलं सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून व्हिडिओ घातला. कॉल येतोय, सगळं होतंय म्हणून केला. इथंच पडून आहे. आता दोन वाजून आता सव्वा दोन वाजले असतील. किती वाजले शपथ घालून सांगते, आत्तापर्यंत अन्नाचा कण नाही. पुरगी पिल्लू बघा किती वाजले, थांबा, दोन वाजलेत बरोबर. पिल्लू आत्ता जाऊन तिथे मॅगी बनवत. मी मॅगी खात नाही, काय नाही. एवढा ताप, एवढं माझं डोकंच काम करणं, एवढं दुखतंय, एवढं मी हालचाल करेना. ह्यांची अवस्था खूप खराब आहे माझे थोरल्या दिरांनी. मग कालचं सगळ्यात म्हणजे तिसरा सगळं ऑनलाईन आम्ही केलंय. असलं दुःख ना असं कुणालाच भेटू नये, ठीक आहे. अशी आम्ही दुःखी आता ही बघितले ना, लय काही झेललेलं आहे. काही गोष्टी मला सांगायच्या आहेत, ते सांगायला लवकरच सांगते, कारण का नाही लय झालंय. तर अं, आता मी ठेवते. आणि माझ्या दिराने, मोठ्या दिराने सगळं ऑनलाईन दाखवलं. आणि परत अं, म्हणजे काल थोरल्या दिराने अं, माती लुटताना हे सगळं ऑनलाईन, कारण आमचा नाही. तर माझा स्टोरेज संपल्याला बघितलं नाही, मी बडबडतच राहिली आणि चालूच होता. मग चला, मी काय बोलू, असं दुःख कुणाला देऊ नको देवा, हीच मी विनंती करते. माझ्या सासू सासऱ्यांच्या आत्म्याला शांती लाभो, कारण खूप जीव होता त्या काळात. माझ्या सासू सासऱ्यांनी लव्ह मॅरेज केलेली होती. येताना आपल्याला बॅग उचलायची नाही, असलं काम करायचं माझं सासरे, पाणी भरायचं, सगळं सगळं घरातलं कामं पण. तर म्हणजे माझं म्हणण्याचं हे कारण आहे, आम्ही जेव्हा सुट्टीवर जायचो ना, सुट्टीवर ना येऊ नका म्हटलं तरी का नाही बन याचं म्हणजे आता कोण येणार आमच्यासाठी, नको हे म्हणायचे, मामाला दिसणार नाही, रात्रीचं झाले, नको. आम्ही करायला आमच्या आधी रिक्षा घेऊन पोचायचं. आम्ही जिथं मामा उचलू नका, वडिलाला मामा म्हणते मी, मामा उचलू नका तुम्ही, नाही बाबू, नाही बाबू. एवढी मोठी अं, आमच्या बॅगा पॅकिंगच्या, ह्या बॅगा उचलून उचलून माझे सासरे ठेवायचे. मामा नको म्हटले मी, माझे हे पण म्हटले ना नको, तरी पण उचलायचं. आता कोण सासू जास्त वाट बघायची की म्हणायची किती भांडणं करू, मी म्हणते ना सासू सासऱ्याशिवाय घर नाही. ठीक आहे, सासरचं नाही, आणि जास्त बसत बघत बसायची, माझा लेक येते, माझी सून येते, आता वाट बघणार तसं कोण नाही राहिलेलं. ठीक आहे, तर गेलो तो इतक्या ह्याच्यामध्ये सासरे आले होते, उचलत होते आणि घेऊन गेले. येताना हात सोडून रडत होते. मी म्हटलं रडू नका, लय म्हणजे म्हणजे सोडू वाटत नव्हतं, कारण माझ्या सासूपासून एक सेकंड माझ्या सासरे राहत नव्हते, एक सेकंड. कसं झालं आम्हाला काहीच कळेना. आता पण विश्वासच होईना स्वतःवर की आमचे मामा गेले, सासरे माझे राहिले नाही, असं होतंय. आम्हाला बिलकुल विश्वास नाही, विश्वास म्हणजे नाही होत आता स्वतःवर, असं झालेलं आहे. आणि वेळ पण अशी आली, पोराचं बोर्डाचं पेपर, इकडं आम्हाला ट्रेनमध्ये तिकीट भेटेना, सोडू कुठे इथं मुलांना, फ्लाईटची तिकीट बुक होईना, हाऊसफुल आहे. आम्ही कसं पोचायचं आम्हाला काहीच कळत नव्हतं आणि काहीच नाही. मग थोरले ते म्हणले तुम्ही काय काळजी करू नका, तिथनं जाता वडील काय येणार नाही आणि तुम्ही ऑनलाईन मी सगळं दाखवतो, सगळी क्रिया आमच्या धीराने दाखवलं थोरल्या, आणि सगळं मोबाईलवरनं व्हिडिओ कॉलवरनं आम्ही केलं. काय करणार, अशी अवस्था आहे. म्हणून माझे सासरे गेलेत म्हणून मी नव्हती व्हिडिओवर. चला मला काय कुठून स्टार्ट करायचं काही कळेना. झोपलेल्या जाग्यावर जसा हात असा होता तसंच म्हणते, हा पोटावर हात, असं कसं मरून येऊ शकतं लोकांना, असं कसं सासू सासऱ्यानं माझ्या दोघांना पण तसंच, सासूचा पण हात असाच होता म्हणते, सासऱ्याचा पण एक पोटावर आणि एक हितच म्हणते. कसं असं किती पुण्यवंत असतील. पण मी म्हणते थोडं त्यांचं वय नव्हतं तसं ना जायचं, असं लई बेकार वाटते. किती म्हणलं तरी ये, सासू म्हणलेली, मी म्हणले येत नाही आत्या, मी येत नाही माझ्या, मी म्हटलं तुमच्या मुलाला पाठवते आणि म्हणलं मन भरून बघा, मला तुम्ही भांडण करून काढलंय ना. तर म्हणली नाही तू आली नाहीस ना तर बघ बाळा ये की ये, आणि इकडच्या कुशीवरनं माझ्यापाशी झोप आणि पलटून सकाळी उठून गेली तरी चालेल, पण ये, चूक झाली माझ्याकडून ये. त्यावेळी हसत होती मी सांगून. तर मी राहीन न राहीन, मी गेल्यावर माझ्या प्रेतला बघा येणार होय अशी म्हटली. मी म्हटलं असं कसं, म्हटलं तुम्ही असं बोलतायसा, आमच्यासारखी म्हटलं जातील, म्हटलं तुमचं एवढं आयुष्य आहे. नाही म्हणली तू येत नाही म्हणतीस ना तर बघ. आणि मी म्हटलं यांना पाठवते, आवीला पाठवू नको, ती कुणाच्या हातचं जेवत नाही, मला होत नाही अशी म्हणायची. सासू म्हणताय हर बार म्हणायची मला होत नाही बाळा, आवी कुणाच्या हातचं खायचं नाही, तेच बसले. इथून गेल्यापासून चालू करायची. मी माहेरी जायचं म्हटलं ना तू जाऊ नकोस, खात नाही. मी आली एक दिवस वर्षश्राद्धला गेले, हे आले नव्हते. राजश्रीच्या अशी करत होती सासूबाई, खाल्लं नाही दोन दिवस झालं. पोटाला माझ्या मुलानं खुणवत होती, कारण दुसरी बघतील त्यांना वाईट वाटते म्हणून हे खात नाहीत कोणाच्या हाताच्या घरात. खाल्लं नाही पटकी. आणि मला म्हणायची मी पाठवते, कोणाच्या हातचं खात नाही तू, यो तू पाठवू नको, मला होत नाही, मला बघवत नाही माझ्या मुलाचं, आता कोण बोलणार नाही. तेच काढून नुसतं रडायला लागले. आता माझं आई नाही, माझे वडील नाही. बाबा वडापाव आणू, रवी माझे सासरे म्हणायचे रवी बनू बाबा, रवी तुला आणू बाबा. सुन्या मला माझ्या सासू सासरे सुन्या रवीने काय खाल्लं बाळा? नाही नाही म्हणलं ना, करून दे की बाई. आता कोण नाही म्हणणार. आता जाऊन पण असं होत नाही, पण इच्छा पण होत नाही. चला आता माझे सासरे गेले, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि जिथं असतील ते सुखानं राहो. काय सुखानं कोण कुठं जाते काय कळत नाही. मेल्यावर कोण कुठं असतं, जीव गेल्यावर आपला. मला वारल्यानंतर असं वाटतंय काय नाही, हायच वाटतंय, विश्वासच होईना आम्हाला. तर माझ्या सासऱ्याचं वय नाही अजिबात, सासूचं पण, सासू तर सासऱ्यापेक्षा लहान होत्या. हसत खेळत खात पीत गेलेत, काहीच कळना. हां, मला काय सुसना झाले नुसतं, मी सुस उठना झालोय आम्ही. ते आहेत हॉलमध्ये, मी आहे इथं. त्यांच्यापाशी मी हल्लं नाही, त्यांची अवस्था बघून हलना झाली, अशी अवस्था. चला तुम्ही सुखाने आनंदी राहावा, माझ्या सासू सासऱ्याच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना करा.